खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
बेशिस्त कर्मचाऱ्यांना नूतन मनपा आयुक्त देणार दणका. सतत गैरहजर आणि वारंवार विविध कारणे सांगून टप्पा मारणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता विना परवानगी तसेच वरिष्ठांच्या परवानगीशिवाय कार्यालय सोडून गेल्यास कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. नूतन आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी या संदर्भात खाते प्रमुखांना परिपत्रक काढत कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याची सूचना केली आहे. गेल्या 2.5 वर्षापासून महापालिकेत प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यामुळे या संधीचा गैरफायदा घेत अनेक अधिकारी आणि कर्मचारी मनमानी पद्धतीने कारभार करीत असल्याने नागरी सेवा सुविधांविषयी मोठ्या प्रमाणावर ओरड सुरू आहे. महापालिका प्रमुखच मुख्यालयात हजर राहत नसल्याने अनेकांना रान मोकळे झाले आहे. त्यामुळे बहुतांश कर्मचारी महापालिकेतील आपले काम कमी आणि खाजगी कामे करण्यालाच प्राधान्य देताना तसेच बाहेर जाऊन चहापान करताना दिसून येतात. परिणामी महापालिकेत विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना व अभ्यागतांना तिष्ठत बसावे लागते.